काजल, मी तुला इतिहासाचे काही प्रश्न विचारते, तू उत्तर दे. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते.
शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते.
जिजाऊ शिवरायांना कोण कोणकोणाच्या गोष्टी सांगत?
भीमाच्या, रामाच्या, कृष्णाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत होत्या.
कोणता किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले?
तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्वराज्य
स्वराज्याचे.
स्वराज्याचे तोरण बांधले.
शिवराय मावळ्यांच्या मुलांसोबत कोणते खेळ खेळत?
शिवराय मुला मावळ्यांच्या मुलांच्या बरोबर भोवरा, चेंडू, लपंडाव हे खेळ खेळत होते.
शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या मंदिरात घेतली?
शिवरायांनी स्वराज्य स्थापण्याची शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली.
तोरणा किल्ल्यावरील दोन माची.
बुधला माची, झुंजार माची.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. Thank you.